मी पंचांना विनंती करते, कृपया मॅच लवकर सुरू करावी. साईडला खुर्ची आहे, तिथे बसण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांनी सुद्धा युथ बॉईज नागपूर, काटोल, मोहाड, जलालखेडा, वरोरा, वणी, वासुगुडी, धापेवाडा, जाम, चांगोबा, सूर्योदय. आता लगेचच सामन्याला सुरुवात होत आहे. तो वडधामना वर्सेस काटोल यांच्यामध्ये खेळल्या जात आहे. वडधामण्याच्या खेळाडूकडनं सर्व्हिस काटोल करिता. सुंदर अशी सर्व्हिस, पंचांनी फाऊल दिला. लाईन कट. सर्व्हिस पुन्हा काटोल संघाकडे. सुंदर सर्व्हिस, तसंच मारण्याचा प्रयत्न केला, ब्लॉकआउट. सर्व्हिस पुन्हा काटोल संघाकडे. गुणाची आघाडी काटोल संघाकडे. Point please. सुंदर असा स्मॅश काटोल संघाकडनं. स्कोरर पॉइंट सांगाल प्लीज.
हॅलो जी, हॅलो. सुंदर स्मॅश काटोल संघाकडनं.
सूर्य 9, वरधामना 3.
सुंदर असा सामना.
अरे फूल बरसाओ, मेरे पाटिल भैया आए हैं. पाटिल भैया फुल एंजॉय करते हुए पॉपकॉर्न खाते हुए हम.
हॅलो, सुंदर असा स्मॅश काटोल संघाकडनं. तसेच हा सामना सुरू असताना आपल्याला जे इथे पंच म्हणून 2 दिवस काम बघणार आहे असे महाराष्ट्र राज्य व्हॉलीबॉल रेफरी बोर्ड पंच श्री सुनीलजी नवघरे, चरणसिंगजी ठाकूर साहेब त्यांना मी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमासाठी जे पंच म्हणून काम पाहणार आहे सुनीलजी नवघरे यांना किट प्रदान करावे. श्री सुनीलजी नवघरे सर. श्री दिनेशजी वानखेडे सर यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी आपले किट स्वीकारावे. पंचांना मी विनंती करतो, थोडासा 5 मिनिटासाठी कार्यक्रम थांबवण्यात यावा, सॉरी, सामना थांबवण्यात यावा. इथे कार्यक्रमासाठी उपस्थित झाले जे पाहुणे होते त्या सर्व पाहुण्यांचे मी आभार मानतो. त्यांनी वेळात वेळ काढून त्यांचा अमूल्य असा वेळ आम्हाला दिला. हवे हवे.
वर्धामना 10, सूर्योदय 23.
या स्पर्धेसाठी आपल्याला.